नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बैराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत बारा ऑगस्ट वार मंगळवार रोजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नेऊन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आऊक दोनशे सत्तावीस किमान दर दोनशे कमाल दर सातशे सर्वसाधारण दर चारशे चाळीस रुपये कॅरेट अहिल्यानगर आऊक तीनशे अठ्ठेचाळीस किमान दर शंभर कमाल दर सातशे सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट संगमनेर आवक आठशे वीस किमान दर शंभर कमाल दर सातशे सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट खेडचाकण आवक दोनशे नव्वद किमान दर चारशे कमाल दर आठशे सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट नागपूर आवक आठशे किमान दर चारशे कमाल दर नऊशे सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये कॅरेट सोलापूर आवक चारशे दोन किमान दर चाळीस कमाल दर सहाशे सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट पिंपळगाव बसवंत आवक सोळा हजार दोनशे पंचवीस किमान दर एकशे एक कमाल दर सातशे एकाहत्तर सर्वसाधारण दर सहाशे एकावन्न रुपये कॅरेट